महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण तालुक्यामधील एक गाव, ज्याची ओळख ही केवळ एक गाव म्हणून नसून तर पाचशे वर्षांपासून पाळत आलेल्या अनोख्या प्रथांमुळे आहे, जिथं परंपरा म्हणजे श्रद्धेचा श्वास आहे. प्रथा, परंपरा आणि गावाविषयीच्या काही आख्यायिका.
सर्व मांगल्येषु मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी कोमल वखरे सर्वांचं स्वागत करते चौंढाळा गावात, ज्या गावात अजूनपर्यंत कधीच लग्न झालेली नाहीत. गावातील एकाही घरामध्ये खाट किंवा पलंग वापरला जात नाही आणि एवढंच नाही तर गावामध्ये कोणीही दोन मजली घर उभारत नाहीत. तर काय आहे या प्रथेमागचा हेतू आणि या श्रद्धेचा इतिहास जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
गावातील अजब प्रथांचं कारण आहे चौंढाळा गावातील हे रेणुका माता मंदिर, जे माहूरगडाच्या रेणुका देवीचं उपपीठ म्हणून ओळखलं जातं. विस्तीर्ण भूप्रदेशावर बांधलेलं हे भव्य दगडी भिंतींचं मंदिर सर्वांच्या भक्तीचं केंद्र आहे. हे भव्य मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलं आहे, तर बाहेरील पन्नास फूट उंच दीपमाळ सर्वांचं लक्ष वेधून घेते. स्थापत्यशास्त्राचं उत्कृष्ट असं हे मंदिर.
गावात अजूनपर्यंत लग्न का झाली नाहीत याबद्दल आम्ही गावकऱ्यांसोबत चर्चा केली, तर त्यावेळी गावातील काही पूर्वजांकडून याबद्दलची एक आख्यायिका कळाली. ती अशी की रेणुका मातेच्या रूपावरती भाळून दैत्याने देवीसोबत लग्न करण्याची इच्छा जाहीर केली, मात्र देवीने त्यास नकार दिला. हा नकार त्या दैत्याला काही पटला नाही आणि त्याने आक्रोशात गावावर ताबा मिळवण्याचा आणि देवीसोबत लग्न करण्याच्या इच्छेने गावात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचे प्रयत्न निरर्थक ठरले आणि देवीच्या शापाने त्याच वेळी गावातील पाणी नाहीसं झालं होतं. मग दैत्यासोबत आलेलं हे जे वराड होतं, अर्थात जे सैन्य होतं, ते पाण्या वाचून तडफडत होतं आणि कालांतराने देवीच्या शापाने त्या सैन्याचं रूपांतर या दगडांमध्ये झालं, जी दगडे गावाच्या वेशी बाहेर पडलेली पाहायला मिळतात.
देवीच्या लग्नाचा प्रश्न तसाच राहिला आणि चौंढाळा गावातील रेणुका मातेने लग्न न केल्याने गावात पाचशे वर्षांपासून ते आतापर्यंत कधीच लग्न लागलीच नाहीत. चौंढाळा गावात अगोदर रेणुका मातेचं मंदिर होतं आणि त्यानंतर गावात वस्ती वसली. नंतर गावातील लोकांनी लग्नाच्या प्रश्नावर विचार केला. यातून त्यांना एक मार्ग मिळाला.
चौंढाळा गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या हनुमान मंदिरात गावातील लग्न लावायचे ठरवले. देवीने लग्न न केल्याने तिच्या गावात लग्न लावायचे नाहीत अशी गावकऱ्यांची श्रद्धा. म्हणूनच गेली अनेक शतके गावकरी ही परंपरा नियमाने पाळतात.
लग्नाच्या या कथेमागची प्रथा तर समजली, मात्र गावात दुमजली घरे न बांधण्याचं कारण आहे तरी काय?
रेणुका माता मंदिर दोन मजली असल्याने गावात दोन मजली इमारती बांधल्या जात नाहीत. मंदिराच्या उंचीपेक्षा कोणीही उंच नाही अशी ही गावकऱ्यांची धारणा आणि देवीबद्दलचा हा आदर प्रेरणादायी ठरतो. रेणुका माता पलंगावरती आसनस्थ असल्याने गावातील ग्रामस्थ घरात खाट किंवा पलंग वापरत नाहीत.
हे पुराणी आहे, उ- म्हणजे व- लय वर्षापासून आहे नाही. आता आम्ही काय समजा हे करतो काही देवीचं पुराण आहे, पलंग नाही वापरत, त्या सग काही टाकीत नाही बा गादी बिदी त्याच्यामुळं. पण आता डिलिव्हरी जरी झाले तरी आम्ही खालीच ठेवतो, कारण देवीचं महत्वच तितकं आहे, मग त्याच्यामुळं आम्हाला खालीच प- टाकावं लागतं ना. पण पलंग खाली जरी टाकलं तरी गादी टाकत नाही आम्ही, आपलं साध्या कपड्यावरच चटई टाकायची, त्याच्यावर गोदड टाकायची आणि त्याच्यावरच ठेवायचं. लेकरू पण ते बाळातीन पण मग काही होत नाही आम्हाला, आजपर्यंत काही झालं नाही बा. असं की ते पलंगावर ते झोपते समजा सगळे हे करते, पण त्यांना तरी काही होईन, पण आमच्या लेकराला काहीच होत नाही, काही फ- फरक पडत नाही, काही नाही, दुखणं येत नाही, भाणं येत नाही, काही नाही त्यांच्या घरी जाऊनपर्यंत. पण देवीला पलंग असल्यामुळं आम्ही घरात पलंग वापरत नाही. हमेशा देवीला बाज आहे, बाज वापरत नाही आम्हाला, हमेशा वापरायला जमतच नाही ते. लग्न पण इथं होत नाही, बाहेर करावं लागते लग्न बी. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे असं देवीचं महत्व कळतं बा, काही याच्यामुळं करू नये म्हणून.
सर्व प्रथेमागील कारण पाहता असं समजलं की देवीकडे ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे नको, की ज्यातून देवीला योग्य तो सन्मान प्राप्त होईल, अशी गावातील नागरिकांची देवीबद्दलची श्रद्धा आहे.
आमच्या गावात आईला दोन मजली घर असल्यामुळं गावकरी दोन मजली घर बांधू शकत नाही. ही आमच्या गावाची परंपरा आहे जुनी.
जग बदलतंय, पण चौंढाळा गाव आजही श्रद्धा आणि परंपरेच्या आधारावर आपली ओळख टिकवून आहे. आजही गावकरी म्हणतात, गावात लग्न न लावणं, पलंग न वापरणं ही काही भीती नाही, तर आमच्या मनात रेणुका मातेविषयी अपार श्रद्धा आहे आणि हीच श्रद्धा चौंढाळा गावाला अनेक गावांमध्ये वेगळं बनवते.
श्रद्धा, परंपरा आणि गावकऱ्यांचा विश्वास यामधून घडलेली सुंदर गावकथा आज आपण पाहिली. चौंडाळा गावाप्रमाणेच तुम्हालाही अशा कोणत्या गावाबद्दल माहिती आहे का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.